हे बघा सुकटाचं मोकळं म्हणा, चटणी म्हणा, काय म्हणा ते म्हणा. हो काय बघा सुकटाची चटणी केली आहे बघा. हे गरम गरम आहे बघा, भारी केली आहे. हो का तिने केली आहे, हो का ह्या मुलीने केली आहे माझ्या. लय भारी करते बघा स्वयंपाक ना. हम्म हे बाळा छान करते का स्वयंपाक? हो जेवा. हो होय हो साहेब जेवा. होय हो चांगले झाले का सांगा एकदा. लेकीनं कसलं केली स्वयंपाक. होय टी व्ही राहू द्या बघायच थोडी, माणसाकडे बघा. होय हो
खाव तर ते पहिलं.
खावा की, खाऊन तर सांगा म्हणायला लागलो ना मी. चांगलं झाले का?
चांगले.
खरं का? राग राग म्हणायला
खाऊन बघ कळतंय.
कसलं राग राग करायला हो. <laughs> पुन्हा तू खाऊन बघ, तुला आवडते का नाही चटणी? खा मग, चल बर.
मला नाही.
ए चल नाटकं नको करू उग. खा दर अर्धी खा. हा अर्धी चपाती देशील तू पण जेव, मी घेते बाळाला. चपाती चपाती घे तुला, मी दिदेल वाट जेवायला.
एक नको मला. एक नको.
ते आईला खोटं वाटतंय पुणे खाऊन चाकले
काय?
चांगले झाले का नाही ते.
हा पप्पा खरं सांग, कमी घे कमी घे म्हणून म्हणे पप्पा राग राग सांगितल्यासारखं वाटायला मला म्हणून.
आई एवढी एवढी नको, थोडी थोडी काढ, थोडी काढ.
हं? असं पप्पा डोळे फाडून बघितल्यावर राग राग बोलल्यासारखं वाटते आहे का नाही? असं प्रेमानं कधी हां छान झाली बाई असं कधी म्हणलेच नाही तर ग, आहे का नाही? पण तू तर म्हणे एक बार छान झाली आई तर म्हणे एक बार, नाही तर वाईट झाली आई, प्रेमानं म्हण पण राग
या बाबा. एकच नंबर झाली
तिकडे टाकण्यापेक्षा इकडे टाक की.
नका. <laughs> पप्पाला टाक.
आई.
हां
मस्त. झोप लागली, झोप लागली तुला.
बस.
तेवढीच. या तुम्ही पण जेवायला.
हां कोण? हा म्हण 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 <laughs> म्हण. आमची फॅमिली टू फॅमिली या जेवायला म्हणा. म्हण बाळा.
आमची युट्यूब फॅमिली या जेवायला.
हां हे काय केलंय? हां कशाची?
भाजी
झिंग्याची.
हां <laughs> कशाची वा?
झिंग्याची.
झिंग्याची.
<laughs> झिंगे म्हणजे काय विचारा त्यांना?
हम्म.
हा <laughs> तुमच्याकडे काय म्हणतात झिंग्याला म्हणा की नाही?
ते विचारत बसतो आता.
ई.
<laughs> ए बाळा काय झालं तुला? चला मग बाय, आता जेवण करण्यात सगळेजण, तुम्ही पण जेवण करा. Good night.
जेवायचं.